भूमिका आहे पहिले ते समजून घ्या. आता ग्रामसभेमध्ये जे जे विषय चर्चेचे झालेले आहेत याच्यामध्ये सर्वात प्रथम तर कत्तलखान्याचा विषय जो होता त्याच्यामध्ये आम्हाला निवेदन दिलेलं आहे ग्रामसभेच्या वतीने की कत्तलखार कत्तलखाना जो आहे तो तातडीने बंद करणे, गाव हद्दीत असे प्रकार गोहत्या पुन्हा कधी होऊ नये, संबंधित कत्तलखान्याची इमारत पाडण्यात यावी. तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे, प्रशासनाने त्याची योग्य ती दखल घेतलेली आहे, लेटर पण निर्गमित केलेलं आहे तहसीलदार मॅडमनी, त्यांच्याशी आमचं बोलून झालेलं आहे. प्रशासनाला, पोलीस प्रशासनात ही कारवाई करायसाठी आमच्या पोलीस प्रशासनाकडून पूर्ण पाठिंबा मिळणार. पाहिजे ती कायदेशीर कारवाई ती होणारच, बरोबर ना. त्यानंतर आणखी इतर विषय जे होते, आता बोंबीलचा कारखाना गोडाऊन काही आहेत, ठीक आहे, आता ते गोडाऊन कुठे ठेवायचे हे ग्रामपंचायतीने ग्रामसभेने निर्णय घ्यावा, त्या संदर्भात आम्ही काही बोलणार नाही. परंतु जर का गावात ठेवायचे असतील तर त्या बोंबील माशामुळे, सुकटमुळे कुठे काही कुत्र्याने नेलं आणि काही प्रॉब्लेम झाला असा प्रकार होणार नाही, याचा गोडाऊन मालकांनी जबाबदारी घ्यायची. जर का तसा काही प्रकार आढळला तर आम्ही कायदेशीररित्या गोडाऊन मालकावर कारवाई करू. त्यानंतर त्यानंतरचे जे विषय होते धर्मांतर आणि लव जिहाद संदर्भात काही पोरांनी बोललं, असा असा काहीही प्रकार कोणाच्याही निदर्शनास आला तर कृपया आम्हाला इमिजिएट कॉन्टॅक्ट करा. तुम्ही स्वतः फील्डवर तिथून कायदा. त्यानंतर बांगलादेशी नागरिकांचा काही शोध मोहीम आहे, त्यानंतर बांगलादेश नागरिकांची जी शोध मोहीम आहे ती स्थानिक प्रशासन यांच्याकडे जे काही मतदार यादीची लिस्ट आहे ते आणि आम्ही सोबत संयुक्तपणे कारवाई करू. बेल्यामध्ये हा विषय झालेला आहे, आपल्या इथे पण आपण हा विषय डेफिनेटली करू. त्यानंतर काही आता हे झाले मुद्दे आलेले, काही मुलांनी चर्चा केली की स्टेटस वॉर जे चाललं आहे, कृपया माझे सर्वांना विनंती आहे, तुम्ही काय उत्तर द्यायचं ते कायदेशीर भाषेमध्ये उत्तर द्या. उगाचच कोणाला काही स्टेटस ठेवणं, कोणाला उकसवणं, मी सगळ्यांनाच बोलतोय दोन्ही पक्षांकडनं, आपल्याकडून कोणत्याही धर्माबद्दल काही किंवा कोणाला उकसवण्याचा असा काही प्रकार होऊ नये. जे काही करायचं आहे ते कायदेशीर परंतु शांततापूर्ण मार्गाने करा, बरोबर ना. कायदेशीर कराल तुम्ही कारवाई, त्याच्यात आम्ही शंभर टक्के तुमच्या सोबत आहे.
काय मग तुमच्याकडे कंप्लेंट द्या मला सगळ्यांना.
बिलकुल बिलकुल. माझं परत म्हणणं असेल, तुमच्याकडे जी काही चुकीचं घडतंय असं तुमच्याकडे माहिती मिळाली, मला संपर्क साधा, आमच्याकडून तुम्हाला शंभर टक्के रिस्पॉन्स मिळणार.
काय असेल ते कायदेशीर द्या.
आता ठीक आहे, इथे चर्चेचे विषय बरेच आहेत, आमच्याशी निगडीत होते, त्या संदर्भात मी बोललेलो आहे. बाकी इतर कारवाई चालू राहील. मला बोलवलं सर्वांना धन्यवाद.
साहेब, जे जे जो प्रकार मी सांगतो तुम्हाला, जी पोरं काम करतात किंवा गो हत्या गो हत्या थांबवण्यासाठी प्रयत्न करतात, त्यांच्यावर गाडी अंगावर घालणं, सीसीटीव्ही मध्ये ते काहीच झालेलं आहे किंवा त्या लोकांचे स्टेटस ठेवतात, बंदूक ठेवणं, रिव्हॉल्वर ठेवणं, अशा गोष्टी ज्या आहेत त्यांना आपल्या कायदेशीर मार्गाने समज बोलून घेऊन गावातली कुठलीही शांतता त्या ठिकाणी भंग होणार नाही, कोणी कायदा हातात घेणार नाही. यासाठी तुम्ही यांना आम्ही आता तुम्ही सांगितलं आवाहन केलं, सगळे ऐकणारी पोरं आहेत, जर काही घडलं नाही ते काहीच करणार नाही, पण काहीतरी घडतं म्हणून प्रयत्न करतायत, त्यांच्याकडून काही घडू नये यासाठी काय पोलिसांनी कायदेशीर व्यवस्था राखण्याकरता आम्हाला त्या ठिकाणी आश्वासन द्या आणि मदत करा.
तुमचे तुमचे प्रश्न मांडलेला आहे.
नाही नाही आणि आणि साहेब साहेब ऐका ना, आता जे आपल्याला निवेदन दिलेलं आहे ना, याच्यावरती ना कारवाई लवकरात लवकर झाली पाहिजे. कारवाई म्हणजे वेळ नाही गेला पाहिजे. तात्काळ तात्काळ दोन ते तीन लवकरात लवकर.
आता आता उपसरपंच साहेबांनी सांगितलं आहे की गोवंशाचे हत्या रोखण्यासंदर्भात कारवाई करण्यावर करणाऱ्यांवर जर का कोणी गाडी घालणे वगैरे असा प्रकार करणार असेल, यांनी म्हटलंय की त्याला समज देण्यात यावी. मी समज वगैरे नाही देणार.
सर, आमच्याकडे सीसीटीव्ही कॅमेराचे फुटेज आहेत ग्रामपंचायतीतले. त्याच्यात बघा किती भयानक प्रकार, संघटित मिळून ते आमच्या पोराला एकट्याला घरामध्ये घेऊन जाऊन मारहाण करायचा प्रयत्न
शिवाय त्या बाया अंगावर सोडतात सर, बाया अंगावर सोडतात.
आणि त्याच्या गुडघ्यावरती पाय दिला होता गुडघ्यानी, आणि त्याच्या गुडघ्याला विटानी मारले त्याला. म्हणजे अशा प्रकारची जर कारवाई असेल तर चुकीचं आहे.
आपला सिद्धू कुराडे, सिद्धू कुराडे आग्रातला.
सभागृहापासून पकडून आतमध्ये नेले, चार ते पंधरा जण मारतायत त्याला.
साहेब, सरपंच होते ना त्यावेळेस, तुम्ही चालते ना पोलीस स्टेशनला, सिद्धूला मारलं त्यावेळेस तुम्हीच होते ना तिथे चौकीला.
दादाला विचारा.
जो काही प्रकार घडलेला जुना आहे, आता यांनी म्हटलं आहे की समज द्या, समज नाही, कायदेशीर कारवाई होणार बिलकुल.
हे हा जो पुरवण्याचा जो प्रकार झालाय ना, हा एकदम निंदनीय आहे. त्याच्याबद्दल मी तुमच्या बरोबरच आहे. त्यांना त्यांना समज देण्याचे सरपंच आपण सगळेजण का हा लवकरात लगेचच्या लगेच तो गोठा तिकडे हलवा. परत अशी.
हॅलो.